उंबरे तालुका माळशिरस, जिल्हा Solapur या ठिकाणी एक महिलेला बेदम मारहाण करून शरीर सुखाची शरीर संबंध ठेवू दे म्हणून मागणी करत त्या महिलेला बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर त्या ठिकाणी व्हायरल झाला आणि तोच व्हिडिओ माननीय पोलीस अधीक्षक यांना मी फोनद्वारे पाठवला आणि खाली मेसेज टाकला की साहेब, याच्यावर आपण लक्ष घालावं आणि आम्ही उद्या भेट घेणारच आहे साहेबाची. आणि ह्या माध्यमातून मला प्रशासनाला विचारायचं आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहेत का? 4 वर्षात जवळपास 13 लाख महिला व मुली बेपत्ता आहेत. प्रशासन त्यांना न्याय देते का? अशी काय उपाययोजना आहे का त्यांना शोधून काढण्यासाठी? महिला आयोग ह्याच्यावर काम करते का? नेमकं महाराष्ट्रात चाललंय काय? एखादा प्रकार घडला, आता विष्णवीताईचा प्रकार आहे, 8 दिवसापूर्वी एक मंद्रुप ह्या दक्षिण Solapur भागामध्ये एक प्रकार झाला महिलेचा. जवळपास तिला 8 दिवस बंद खोलीत डांबून ठेवलं आणि तिने 112ला कॉल केला, पोलिसाची मदत मिळाली, परंतु पोलिसांनी त्या हरामखोरावर कारवाई न करता उलट ह्या महिलेला धमकी दिली आणि जवळपास 10,000 रुपयाची मागणी केली. म्हणजे महाराष्ट्रभर असे काय महिलावर अन्याय होतात, असे काय प्रकार घडतात, त्यावेळी प्रशासन त्या ठिकाणी महिलांची दखल घेतली जात. कित्येक तर महिला आहेत की पोलीस स्टेशनला जायला घाबरतात, कारण पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतरनं प्रशासनच त्यांना अनेक सवाल जवाब विचारतोय, हा प्रकार खरा आहे का, हा कसा प्रकार घडला, तो कसा घडला. आज जर एखाद्या महिलेवर अत्याचार झाला, एखाद्या महिलेवर अन्याय झाला, तर तो अन्याय अत्याचार कसा झाला हे त्या महिलेनं सांगायचं का? कुठं झाला, कसं झाला, कसं झालं, हा प्रकार पोलीस प्रशासन विचारून त्या महिलेला लाज वाटण्यासारखा असा प्रश्न करतात आणि त्यांची दखल घेतली जात नाही. म्हणून या माध्यमातून मला माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना विनंती करायची आहे की आपण महिला सुरक्षिततेसाठी एक नवीन कायदा अंमलात आणावा, जेणेकरून महिलेची तात्काळ दखल घेतली जावी.
आणि हा जो प्रकार आहे वेळापूरचा, ह्या प्रकरणामध्ये त्या नराधमाला गुन्हा दाखल झाला आहे, परंतु अजून अटक नाही. त्या नराधमाला तात्काळ अटक करावं, अन्यथा आम्ही संपूर्ण जनता माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या कार्यालयासमोर उग्र पद्धतीचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे.